Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha मतदारसंघाची जागा ही ठाकरे गटाला सुटली आहे. या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. ठाकरे गटाचे जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. बैठकीत आगामी काळातील प्रचाराची रणनीती तसेच नियोजन यावर पदाधिकारी कार्यकर्त्यांची मते तसेच सूचना जाणून घेण्यात आली. रावेर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शहर गटाचा जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचे बैठकीत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलाय. बैठकीला जळगाव गावातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासह नेताजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
सभा हे मार्गदर्शन नाही, परंतु आपले विचार आणून जळगाव जिल्हामध्ये दोन्ही जागा, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा आणि दुसरी उद्धव गटाची जागा शिवसेनेची, या कशा विजयी होतील या दृष्टीने आपले काही विचार असतील, आपल्या काही सूचना असतील आणि आपण कसं काम केलं पाहिजे या दृष्टीने सावंतसाहेब आपल्याला मार्गदर्शन करणार. गेल्या 2 दिवसापासून सावंतसाहेब या जळगाव जिल्ह्यामध्ये प्रमुख कार्यकर्ते नेत्यांची भेटी घेत आहेत, त्यांची विचारपूस करून संभाव्य उमेदवाराबद्दल चर्चा करतायत आणि रणनीती कशी राहील. कारण मी दाव्याने सांगेन की साहेब, वातावरण फार चांगलं आहे. शेतकरी, शेतमजूर, युवक, महिला, उद्योजक सर्व केंद्र सरकारच्या विरोधात आहे. फक्त आपली प्रचार यंत्रणा त्यांना विश्वास देण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. कारण आज जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी फक्त आश्वासन देत आहे आणि पक्ष फोडाफोडीचं राजकारण त्यांना झालेलं आहे. लोकांना चीड निर्माण झालेली आहे. आज विजेचे प्रश्न आहे, ADP विम्याचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांची अतिवृष्टी कशी आली, अनेक समस्या, अनेक अडचणी आहेत, याची वाच्यता मी या ठिकाणी करणार नाही. परंतु संघटनेच्या माध्यमातून जर पाहिलं, हे शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना चांगल्या पद्धतीने काम करते, ग्रामीणमध्ये देखील काम करत आहे आणि लोक.
तर बच्चन साहेबांची एक कविता आहे, लहरों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आपण कविता वगैरे सगळं म्हणण्यावर शक्य आहे वगैरे सगळं वाटतं, पण ही गोष्ट रियालिटीमध्ये कशी शक्य आहे? भैया, मी हा जो प्रयोग ह्या लोकसभेमध्ये केला आहे, माझी आपल्याला विनंती आहे की आपण हा सुद्धा प्रयोग आपण रावेर लोकसभेमध्ये करू. उमेदवार कोण हा नंतरचा विषय आहे. या लोकसभेमध्ये मी पूर्ण लोकसभेची आजची बैठक आणि आणखी एक काँग्रेसची बैठक झाली, तर या पूर्ण लोकसभेचा महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचा, मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, त्याच्यामध्ये निर्भय मनोपथक असेल, विद्रोही असेल, वंचित आघाडीचे असतील आणि जे जे भाजप विरोधी जेवढे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांना माझी वन टू वन भेट करून झालेली आहे.
आता ते करून झाल्यानंतर कार्यकर्त्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे की आपण सतत पराजय घेतल्यानंतर आपण विजयाच्या दिशेने वाटचाल कशी करू शकतो. आणि तो आत्मविश्वास आपण जर नेत्यांपर्यंत पोहोचवला तर नेते खाली कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवला आणि कार्यकर्त्यांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.